नर्मदे हर, नर्मदे हर. पायी नर्मदा प्रदक्षिणेचा आमचा आजचा एकोणपन्नासावा दिवस. तर आम्ही आहोत राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या महेश्वर येथे. राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला असा हा प्रशस्त असा घाट रेवा खंडात म्हणजे नर्मदेच्या काठावर असा अप्रतिम घाट कुठेही बघायला मिळत नाही. पूर्ण भारतात सुद्धा असा घाट कुठेही कुठेही नसेल. असा प्रशस्त राजवाडा अहिल्याबाई होळकरांचे राजवटच येथे होती. येथे त्यांचे तलवार, भगवान महादेवाची मूर्ती स सर्व त्यांचे इथेच आहे. असं हे महेश महेश्वर ज्यावेळेस परकीयांनी आक्रमण करून आपले काश्मीर ते कन्या कन्याकुमारीपर्यंत मंदिर उद्ध्वस्त केली, त्यावेळेस कलियुगातील फक्त एकच देवी, त्या म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी त्याचा पुन्हा जीर्णोद्धार करून पुन्हा ते मंदिर उभे केले. अशा राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा हा या महेश्वर येथील राजवाडा आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन. अवश्य महेश्वरला एकदा भेट द्या. खूपच आणि खूपच अप्रतिम असा हा महेश्वरचा राजवाडा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.